नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. मौजे दरसांगवी ग्रामपंचायत कार्यालय, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे दिनांक वीस जून रोजी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरसांगी गावाचे प्रथम नागरिक सरपंच श्री शशांक सुभाष कनाके यांच्या हस्ते कार्य सर्वप्रथम धरती आबा भगवान बिरसा मुंडा आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच श्री शशांक सुभाष कनाके, उपसरपंच श्रीमती सुरेखा विजय राठोड व ग्राम विकास अधिकारी विष्णू पांचाळ, प्रभाकर एनलवार तसेच गावातील सर्व नागरिक यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. यावेळी Aadhaar card, Ayushman card, P M Kisan योजना, जन खा जनधन खाते, शिष्यवृत्ती कव्हरेज.
या सर्व योजना कार्यक्रमात राबविण्यात आले. या कार्यक्रमाचे सविस्तर
तर माहिती व मार्गदर्शन करण्यासाठी महसूल विभागातील श्रीमती शिल्पा राठोड तलाठी, श्री विकासपुरी सहाय्यक कृषी अधिकारी, ग्रामविकास अधिकारी श्री शेळके साहेब, आरोग्य विभाग भोसले साहेब, श्री टारपे साहेब, आरोग्य विभाग उमरी, श्री राम जाधव, मुख्याध्यापक भालेराव सर, तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक श्रीकृष्ण पेंदोर, महाजन, सुभाष कनाके, दशरथ कनाके, दामाजी गेडाम, वाघू आत्राम, विनोद परचाके, नामदेव चांदेकर, शत्रुघ्न कुमरे, पुंडलिक आत्राम, अर्जुन पेंदोर, रामू पेंदोर, विश्वनाथ कनाके कनाके, श्रीमती शोभा नामदेव राठोड, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सेवक साहेबराव पवार, विठ्ठल जाधव. कार्यक्रमास उपस्थित पत्रकार बंधू श्री रमेश परचाके तसेच गावातील सर्व नागरिकांची कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.